नमस्कार.
नमस्कार.
आज कसा काय सामना झाला आज?
चांगली गाडी पळाली आज. गटाला पण अंतर दिलं आणि सीमेला पण गाडी चांगलीच पळाली.
गटामध्ये कसा सामना झाला?
गटाला सामना नाही, सुट्टीच गाडी आली होती, पण त्यांनी जरा आमच्यावर ऑब्जेक्शन घेतलं होतं, पण गाडी चांगली पडली होती. गाडी सुट्टी लागली होती एक दीड टांग्याला.
सेमीफायनलमध्ये कसा झाला सामना?
सेमीला पण गाडी चांगली पळाली, सुट्टीच गाडी राहिली आता.
कोणत्या सेमीफायनलला पळाली आज?
आता दुसऱ्याच्या पहिल्या सेमीला.
दुसऱ्याच्या पहिल्या सेमीला. कोणत्या तासावरून पळाली आज?
7 नंबर तासावर पळाली.
कोणत्या तासावरून पळणं किती महत्त्वाचं आहे?
गाडी काय बैल कुठनं जर पाहणार असला तर कुठलेही तास येऊ द्या, ते बैल लावणार का तर लावणारच गाडी, असा विषय असतो.
सकाळी मैदानात आल्यानंतर काय मन डोक्यात असे विचार चालू होते?
आता या बैलाचा खरं तर 8 महिन्याचा संघर्ष होता.
हां.
8 महिने झालं बैल आता सोनहिरा केसरी झाल्यापासून आमच्या बैलाला संघर्ष करायला लागला होता आणि आज
हम्म.
आज
बैलानं साध्य करून दाखवलं.
मालकिनीचा आज बड्डे आहे. आज मालकिनीच्या बड्डेला बैलांना गिफ्ट दिलं मालकिनीला बी.
हम्म. पण तुमचा संयम पण चांगला होता यासाठी.
संयम बी लय आणि संघर्ष बी लय. ह्याच्या मागं लय आटाटोपाय केलाय, लय संघर्ष घेतलाय पोरांनी, लय कष्ट आहे त्याच्या मागं.
याचं नाव काय सांग म्हणायला?
बैलाचं नाव मिल्खा नाव आहे.
याच्यावर आज कुणाचा पायरा होता?
आज मुळशीचा शिवाय होता.
त्याच्यावर कसं पायऱ्याचं नियोजन तुमचं आज झालेलं?
पायराचं अचानक नियोजन झालं काल रात्री आणि आज गाडी फायनल राहिली.
हम्म. याच्या आधीचा गुलाल किती महिन्यापूर्वी पडलेला?
ह्याच्या आधी 8 महिने संघर्ष केला तेव्हा गुलाल भेटलेला सोनिया केसरीला, त्याच्यावर आज गुलाल भेटला आपल्याला.
हम्म. हां. तुमच्या टीममध्ये कोण कोण असतं, त्यांचं कसं सहकार्य तुम्हाला मिळतं?
आमच्या टीम मध्ये आमचं टीम म्हणजे आमचं अख्ख्या भागातली आहेत, सातारा भागात आहे ना सगळी जेवढी असतात ना बैलवाली तेवढी सगळी आपल्या बैलावर असतात, आपण बी त्यांच्यावर असतो.
हम्म.
त्यामुळं हे सगळं सगळ्यांचं सहकार्य आहे, त्यामुळे आज फायनल गावली आपल्याला.
आज ड्रायव्हर कोण होता तुमचा?
ड्रायव्हर आमचं तसं म्हणायचं तर घरचा ड्रायव्हर आजू ड्रायव्हर आहे आमचा.
हां.
आज ड्रायव्हरवर बी आपला विश्वास नव्हता, पण त्याला आज सांगितलंच होतं, आज जर गाडी राहिली नाही तर त्याला म्हणलो राबाला पण बसवणार नाही तुला परत.
तो आजू ड्रायव्हरनं गाडी आणली.
आणि त्यानं पण आज जिद्द केली आणि त्यानं गाडी चांगलीच आणली आज.
<laughs> सुट्टी मेकर तुम्ही सर्व होता.
हो,
नाही, सुट्टी मेकर बी आपलं घरचंच आहे, सगळे आपल्या जवळचे.
ए आलाय, आजाला घेताय का?
ड्रायव्हर आलं.
ये आले ड्रायव्हर आले तिकडे,
ये लवकर.
इकडे पळ.
ये पण.
बोलू नकोस की, पण ये की बोलतोस कशाला? ए पाजाला घ्या.
हे आमच्या आजू ड्रायव्हर बरं का, त्या आजू ड्रायव्हरचा आता आमच्या भागाला सगळ्यांना सहकार्य आहे आणि सगळ्यांच्या गाड्या राबाला आहे ना तोच हाणत होता.
हां.
आता त्याला राग होता, जीट होती की मला बाबा फायनलच्या गाड्यांवर तुम्ही अशा मोठ्या मैदानात बसून देत नव्हता, पण आज त्याला सांगितलंच होतं आज बसावतो पण तुझी विश्वास आमचा साध्य केला पाहिजे, नाहीतर तुला परत गाडी नाही हाणायला मिळणार. परवा ज्या अंगापूरचं मैदान झालं, माझी घरची गाडी रायफल आणि नकरा पळाली, त्यात एक नंबर ह्यानंच करून दिला आम्हाला.
हम्म.
तिथं हिंद केसरी झाला ना, आज महाराष्ट्र केसरी झाला.
आणि हा
हिंद केसरी, आज महाराष्ट्र केसरी.
आता तुम्हाला महाराष्ट्र केसरीचा टॅग मिळालाय.
हो,
लय दे बाबा.
नाही बोलणार नाही.
अरे बोल की. ड्रायव्हर दमलेला आहे.
ड्रायव्हर.
अजून काय याच्याबद्दल सांगाल की याचा संघर्ष वगैरे, याचं बॅकग्राऊंड कसं सांगाल?
बॅकग्राऊंड आता ह्यो लहानपणापासूनच बैल इथं होता. गुलाल भरपूर झाले, पण आता त्याला जरा गॅप पडला होता ह्या गुलाला. आता एवढ्या गाड्या झाल्यात, म्हणजे एका एका गावात 20-20 25-25 बैल झाले ती.
हा.
गुलाल आता एवढं सोपी राहिली नाही कुणाची गोष्ट, परंतु बैल 7-8 7-8 महिने आता राहिला नव्हता, परंतु आज चांगलं त्यानं साध्य केलं.
हा, आज चांगलं साध्य केलं. आता फायनलची कशी तयारी असणार आहे तुमची? काही नियोजन वगैरे केलंय का?
गाडी आणण्यावर आहे. गाडी कशी लागते आता, कुठनं लागते तशी आणायची गाडी.
गाडी कशी लागते तसं ठरवणार.
पब्लिकनं कसं पाहायला हा?
दोन्ही खांदी बैल पब्लिकनं पोहतो, काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
काय अडचण नाही, कुठनं बी घाला पब्लिकनं, चारी खांदी बैल पोहतो आतनं बाहेरनं.
आता तुम्ही आज तर गुलालाचा मानकरी झाला, तुमचं असं भविष्यात तुम्हाला कोणता असा किताब जिंकायचे जो तुम्हाला अजून हे आहे?
आपल्याला एवढं किताबाची अपेक्षा नाही, आपला बैल पोहतो यातच आपलं समाधान आहे.
हा ना, चालेल चालेल. तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि फायनलसाठी पण खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.